आता अशा पद्धतीचा ड्रेस कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे ते आता पाहूया. नंतर आपण पॅच कसा तयार केला तेही पाहूया. तर पहिल्यांदा कापड मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. हा समोरची साईड आहे, कारण डिझाईन आहे, डिझाईन जशा पद्धतीने असेल त्या पद्धतीने कटिंग करावं लागतं. तर ही समोरची साईड आहे, उंची जी आहे ती 38 आहे, 38 प्लस 2 इंच घेतलेली आहे. आता इथे शोल्डरला एक लाईन आखून घेतलेली आहे. शोल्डर जी पूर्ण आहे त्याचा निम्मा भाग केलेला आहे, म्हणजे जी शोल्डर असेल त्याचा निम्मा भाग घ्या इथे. आता नंतर 1 इंच शोल्डर उतार इथे द्यायचा आहे. नंतर इथून 2.5 इंच घ्यायचे आहे, तिरकी रेष आखून घ्यायची आहे. आता जे आपण मुंड्याचं माप टाकणार आहोत ते छातीचा सव्वा भाग प्लस 1 इंच घ्या, कारण दोन्ही गळे पॅक बनवणार आहे. आता इथे ही चेस्ट लाईन आली, म्हणजेच फुल चेस्ट तिथे येणार, इथे अप्पर चेस्ट जी असते ती येणार. आता इथे सर्व खुणा करायच्या आहेत, म्हणजेच की ही झाली आपली अप्पर चेस्ट पहिल्यांदा झाली, नंतर फुल चेस्ट झाली, नंतर कमरची रेष झाली, नंतर हिपची रेष झाली, नंतर खाली जे आहे तो घेर आहे. आता इथे जे आहे ती चेस्टचा चौथा भाग प्लस 2 इंच लुजिंग द्यायचं आहे. कमरे जर फुल चेस्ट जास्त असेल तर फुल चेस्टचा चौथा भाग प्लस 2 इंच, इथे कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच, हिपचा चौथा भाग प्लस 1.5 इंच इथे करायचा आहे. पण हिप इथे मी डायरेक्ट जोडणार आहे, कारण मला पूर्ण घेर घ्यायचा आहे. थोडेसे कोपरे येतील पण ड्रेस सुंदर दिसेल, कारण लेस ही सुंदर आहे, त्यासाठी मी तशा पद्धतीने घेणार आहे. आता शोल्डर जी घेतलेली आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी मध्ये घेतलेला आहे, त्याच्याही खाली जे घेतलेलं आहे अर्धा इंच कमी घेतलेला आहे. नंतर इथे अशा पद्धतीने आकार दिलेला आहे समोरचा. आता इथून अपेक्स टू अपेक्स किती आहे ते घ्यायचं आहे. नंतर इथून वरून जे घ्यायचं आहे ते जितका टक्स असणार आहे तर अडीचचा टक्स जितका आहे त्याच्यापेक्षा निम्मा घ्यायचा आहे, म्हणजे 1.25 इंच, त्याच्यावरती त्याच्या निम्मा म्हणजेच पाव इंच. नंतर आडवी जी रेषा आहे ती 1 इंच 1.25 इंच घ्यायची आहे. दोन्ही रेषा समान करून घ्यायच्या आहेत व हा आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. आता हा कसा काढायचा आहे तुम्हाला मागच्या भागामध्ये मी अगदी डिटेलमध्ये कॅनव्हासवरती कटिंग करून दाखवलेला आहे, त्यासाठी तुम्ही मागचा व्हिडिओ पाहू शकता. मी इथे तुम्हाला फक्त आकार दिलेला आहे, पण मी इथे डायरेक्ट इथे टक्स देणार नाही, कारण ड्रेसला खराब दिसेल. टक्स जो द्यायचा आहे तो कपड्यावरती देऊन नंतर इथे अशा पद्धतीने ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे इथे कटिंग तयार आहे, मी इथे फक्त ड्रॉ करणार आहे व कटिंग करणार आहे, पण जशी मापे टाकायची आहेत ती तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर हे जे आहे ते मी कटिंग केलेलं आहे, म्हणजेच ड्रॉ करून ठेवलेलं होतं, ते मी यूज करत आहे. इथे जसा आकार आहे त्या पद्धतीने इथं आकार द्यायचा आहे. तुम्ही सुद्धा ज्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने टक्स मारून मापे टाकता, कागदावरती टाकून तुम्ही इथे अशा पद्धतीने ठेवून तुम्ही कटिंग करू शकता. याच्यामुळे काय होतं तर याच्यामुळे समोरच्या आकाराला जरासुद्धा क्रीज येत नाही, मुंडा क्रीज येत नाही व फिटिंग परफेक्ट बसतं. आता इथे तुम्ही सरळही घेऊ शकता, पण मी इथे तिरके घेत आहे, कारण मला थोडीशी लेंथ जी आहे ती घेर त्यांना फुल हवा आहे, तर त्यासाठी मी इथे घेर वाढवलेला आहे. आता इथून वरती 2 इंच घ्यायचं असतं, पण लेस इतकी सुंदर आहे त्यामुळे मी इथे वरती काही घेतलेलं नाही, तर डायरेक्ट मी इथे सरळ आकार घेतलेला आहे. आता एक आकार जो आहे तो आपला समोरचा भाग कटिंग करून झालेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने हा समोरचा आकार आपला तयार झालेला आहे. आता बॅकचा आकार कट करते, म्हणजेच मापे टाकते, बॅकच्या आकारची मापे टाकते. आता जशी डिझाईन आहे त्याच पद्धतीने ठेवायची आहे. ज्या कोयला आहेत त्या अगदी व्यवस्थित म्हणजेच एका साईडला जशा कोयला आहेत त्या पद्धतीने ठेवून आपण इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता हा आकार इथे ठेवते व फक्त पाठीमागच्या साईडला आपल्याला उंची जी आहे ती वाढवायची आहे, कारण इथे जो आहे तो लेसचा भाग आहे. खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंच वाढवावं लागेल. इथे थोडासा आकार वाढवावा लागेल, खालून थोडंसं 1 इंचापर्यंत, 1-1.5 इंच तुम्हाला जितकी मार्जिन हवं तितकं तुम्ही इथे वाढवू शकता. आता आपला ह्या ड्रेसचं माप तयार झालेलं आहे. आता बाहीचं कापड अशा पद्धतीने उरलेलं आहे, तर मी इथे मध्ये डिझाईन बाहीला जी आहे ती डिझाईन बनवेन. तर जे कापड उरलेलं आहे त्याचं मी कटिंग करून घेते, बाही कटिंग करून घेते. पाठीमागचा आकार किती आलेला आहे तो मोजायचा आहे, त्याच्यातून 1 इंच वजा करायचा आहे व आपला बाही घेर टाकायचा आहे. आता जितका तुमचा आकार आलेला असेल तितका तुम्ही बाही इथे घेर टाकू शकता. एक सरळ रेषा आखायची आहे. बाहीचा उतार जो आहे तो 3.5 इंच द्यायचा आहे. इथून 1 इंच, पुन्हा इथून 1 इंच, पुन्हा सरळ रेषा आखून घ्यायची आहे व आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथून सुद्धा सरळ रेषा आखायची आहे. उंची जितकी हवी आहे त्यामध्ये प्लस 1.5 इंच करायचं आहे. अशा पद्धतीने बाहीचं सुद्धा कटिंग तयार झालेलं आहे. आता दुसरंही जो आहे तो मी अशा पद्धतीने कटिंग करून घेते. तर पुढच्या भागात आपण पॅन्ट कशी याची कटिंग केलेली आहे ते पाहूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.